कोल्ड्रिंकमध्ये गुंगीकारक पदार्थ टाकून तरुणीवर बलात्कार केला, तसेच शारीरिक संबंध ठेवतानाचा व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. हा प्रकार सप्टेंबर दोन हजार बावीस ते आठ मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत हडपसर, अंबरनाथ आणि जत सांगली येथील लॉजमध्ये घडलाय. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी सांगली येथे राहणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत मुंबई येथील बावीस वर्षीय तरुणीने हडपसर पोलीस ठाण्यात सोमवारी फिर्याद दिली आहे. पीडित तरुणी मुंबई येथे राहते. पीडित तरुणीच्या तक्रारीवरून दर्याबा साळे याच्यावर I P C तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे अठ्ठावीस I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी आणि आरोपी एका तालुक्यातील आहे. आरोपीने तरुणीला लग्नाचा आमिष दाखवून तिला हॉटेलमध्ये जेवणासाठी घेऊन गेला. कोल्ड्रिंकमध्ये गुंगीकारक पदार्थ टाकून तिला बेशुद्ध केलं. त्यानंतर लॉजवर घेऊन जात तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले, तसेच त्याचे व्हिडिओ तयार केले. ते व्हिडिओ पीडित तरुणीला पाठवून तिला वेगवेगळ्या ठिकाणी बोलावून घेत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. दरम्यान पीडित तरुणीने आरोपीशी संपर्क करणं कमी केलं. याचा राग आल्यानं आरोपीने मुलीला शारीरिक संबंध ठेवतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. तसेच पीडित तरुणीच्या आईला फोन करून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस निरीक्षक मंगल मोडवे हे करीत आहेत.